सदावर्ते हा फालतू माणूस आहे. खरं तर याचा गुणवंत ज्यांनी नाव ठेवला तो मूर्ख होता. वक्तव्य जर भारतीय जनता पक्षाच्या किंवा RSSच्या लोकांनी केलंच नाही तर वाद होतील का? सगळं जे चालू आहे हे निवडणुकीसाठी चालू आहे. माझं मत आहे भैयाजींनी सरळ जावं आणि घाटकोपरच्या गुजराती माणसांच्या घरी भांडी घासावी, चालणार नाही. कोणी भैयाजींनी येऊन सांगो, नाहीतर देशाच्या दुसऱ्या कुठल्या महत्त्वाच्या नेत्यांनी येऊन सांगो, घाटकोपर, मुंबई आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाचा आहे आणि तो अमर आहे, तो मराठी माणसाचाच राहणार. प्रयत्न असतो मतं मिळवण्याचा. यांचा ना गुजरात्यांवर प्रेम आहे, ना मराठी माणसावर प्रेम आहे, ना कोणावर पद आहे. यांचं प्रेम हे सत्तेवर आहे. तर की RSSच्या भैयाजी जोशींना भारताची जी प्रांतवार रचना झाली ती मान्य नसावी, त्याच्यावर त्यांचा विश्वास नसावा. कारण ज्या वेळेला या देशात प्रांतवार रचना झाली त्यावेळेला महाराष्ट्र आणि मुंबई ही मराठीची, मराठी माणसाची, बरोबर, हे त्याच वेळेला जाहीर झालं आहे. तो ह्यांच्यासारखी काही लोकं ही सतत येतात आणि मराठी माणूस आणि इतर भाषिक यांच्यात वाद लावण्याचं काम <clears throat> हे करत असतात आणि यांच्या मागच्या यांचं उद्देश <clears throat> निश्चित असतं, हे निवडणुकीसाठी आहे, बरोबर आहे. सो निवडणुकी जसजशा जवळ येतात तसतसे हे प्रांतिक वाद, भाषावाद तयार करण्याचं काम करत असतात, जे जोशी साहेबांनी पुन्हा एकदा केलं. आणि पुन्हा सांगतो की महाराष्ट्रात मुंबईमध्ये मुंबई आणि मराठीच चालणार, चालणार नाही. कोणी भैयाजींनी येऊन सांगो, नाहीतर देशाच्या दुसऱ्या कुठल्या महत्त्वाच्या नेत्यांनी येऊन सांगो, घाटकोपर, मुंबई आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाचा आहे आणि तो अमर आहे, तो मराठी माणसाचाच राहणार. मी पुन्हा सांगतो की त्याने माफी मागितली नसेल तरी निवडणुकीच्या वेळेला हे येऊन महाराष्ट्रातल्या मराठी माणसांच्या पाया पडतात. खरं तर सगळं जे चालू आहे हे निवडणुकीसाठी चालू आहे. माझं मत आहे भैयाजींनी सरळ जावं आणि घाटकोपरच्या गुजराती माणसांच्या घरी भांडी घासावी, अशीही मतं मिळणार आहेत. मतांसाठीच तुम्ही करताय ना, बाकी तुमचं काही उद्दिष्ट नाही. आमच्यात एकोपा असताना तुम्ही भांडणं लावायचं काम करता, भांडणं लावून जाता आणि नंतर मग म्हणतात की मनसेवाले मारतात म्हणून. वक्तव्य जर भारतीय जनता पक्षाच्या किंवा RSSच्या लोकांनी केलंच नाही तर वाद होतील का? खरं यांची इच्छा आहे की आम्ही गुजरात्यांना मारावं, आम्ही इतर भाषिकांना मारावं, मतं मिळणार. हा यांच्या मागचा या RSS Bharatiya Janata पक्षांची नेत्यांची इच्छा असते की आम्हाला मग मनसेवाले जातील, मग यांना धोपटतील, मग आम्ही सांग बघितलं मनसेवाल्यांनी मारलं, आता आम्ही तुमच्यासाठी तुमचे वाली आहोत. हा प्रयत्न असतो मतं मिळवण्याचा. यांचा ना गुजरात्यांवर प्रेम आहे, ना मराठी माणसावर प्रेम आहे, ना कोणावर पद आहे. यांचं प्रेम हे सत्तेवर आहे. सत्तेसाठी ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. सदावर्ते हा फालतू माणूस आहे. खरं तर याचा गुणवंत ज्यांनी नाव ठेवला तो मूर्ख होता. त्याचं नाव गुणवंत ठेवणं हा एक मोठा मूर्खपणा आहे आणि तो मूर्खच करू शकतो. तर महाराष्ट्रात कुठलीही गोष्ट म्हणजे तो वाल्मिकी कराडला साहेब म्हणतो, जर तो वाल्मिकी कराडला साहेब म्हणत असेल ना, तर ज्या कुटुंबाचं घरातला माणूस गेला ना, त्या घरच्यांनी येऊन याला चपलीने मारला पाहिजे.
हा सिद्धिविनायक मंदिरावर बोलतो, तिरुपती मंदिरावर जाऊन बोल, त्या मंदिरावर जाऊन बोल, कपडे काढून मारतील याला. पण महाराष्ट्राने या सगळ्यांना जास्त मुभा दिली आहे. जास्त मुभा मिळाल्यामुळे हे ह्याच्या गुणवंत सदावर्तेसारखे फालतू लोक जी आहे, जी त्यांच्या आकांना खुश करण्यासाठी कुठल्याही विषयात हा पडतो. बंधन आहे. हा घरात गाढव पाळणारा गाढव हा आम्हाला शिकवणार. खरं तर याला बघितल्यावर आम्हाला एका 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 प्राण्याची आठवण येते. पग पग प्राणी आहे ना, त्याच्यासारखा हा दिसणारा माणूस, याची बुद्धी याच्या केसांमध्ये अटकलेली आहे. त्याला झटके येतात आणि झटके येऊन तो काही बडबडतो. मी पुन्हा सांगतो, गुणवंत सदावर्ते, तुम्ही कृपया राजसाहेबांवर बोलायला जाऊ नका, तुमची तेवढी लायकी नाही आहे. घराच्या बाहेर येऊन लोक मारतात, अख्खा महाराष्ट्र तुम्हाला शिव्या देतो, अख्ख्या STच्या कर्मचाऱ्यांना देशदौडीला लावणारे तुम्ही साहेबांवर बोलण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर एक दिवस महाराष्ट्र सैनिक तुम्हाला रस्त्यात तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. हे सुरुवात ही निवडणुकीसाठीच आहे. मुंबई महानगरपालिकेच्या गुजराती मतांवर लक्ष ठेवून ही त्यांनी केलेली वक्तव्य आहेत. हे येतात आणि महाराष्ट्रात काहीतरी बोलतात. हे घाटकोपर यांनी मुंबईपासून वेगळी केली आता, म्हणजे याने प्रांतवार रचनेच्या आतमध्ये जाऊन मुंबईचे पण वेगवेगळे भाग केले. गिरगाव मराठी तर मराठी माणसाचं, घाटकोपर याचं, बोरिवली त्याचं. तुम्ही कोण आहात? हे जोशी कोण आहेत ठरवायला? हा विभाग कोणाचा, कुठल्या भाषेचा? मुंबऱ्यात बोला, तुमच्यात हिंमत असेल तर. पण तुम्ही बरोबर अशाच ठिकाणी जाऊन बोलता जिथे तुमची वोट बँक आहे. गुजराती भाषिकांना पण सल्ला आहे की कृपया यांची वक्तव्य नीट ऐका. वक्तव्य करतात आणि त्याचा नुकसान कोणाला होतं? आम्ही म्हणायचं का छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतवर 2 वेळा हल्ला केला, 2 वेळा आम्ही तिथं ताबा मिळवला, म्हणजे सुरत आमचं, असं म्हणतो का आम्ही? हां. त्यामुळे बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेवर विश्वास ठेवा आणि मला ठरवून दिलेत, बाबासाहेबांनी ठरवून ठेवलेल्या नियमांचं आम्ही पालन करतो. प्रांतवार रचना जी झालेली आहे त्यांचं आम्ही पालन करतो. मराठी आम्ही नाही जाऊन बोलत गुजरातमध्ये की हे मराठी महाराष्ट्राचा भाग आहे. मग तुम्ही का सतत येऊन आम्हाला चिडवताय? तुम्ही सतत येऊन या गोष्टी का करताय? गुजराती आणि मराठी वाद लावताय. गुजराती मराठी वाद लावणारे भारतीय जनता पक्षाचेच नेते आहेत, त्यांचे की यांच्यावर हल्ले व्हावे, त्यांच्यावर हल्ले झाल्याच्या नंतर हे जाऊन त्यांच्याकडे जाऊन सांगणार, बघितलं तुम्हाला मनसेवाले, आम्ही तुमचे वाली आहोत, आम्ही तुमच्या आका आहोत, हे दाखवण्याचा ते प्रयत्न करतात. गुजराती माणसांनी पण यांच्या भाषा समजून घेतल्या पाहिजेत. का बोलतात, यांची काय इच्छा आहे? हे सगळं मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी चालले. आज गुजराती माणसाच्या घरात भांडी घासतील, उद्या निवडणुकीच्या वेळेला मराठी माणसाच्या येऊन पण पायात हे लोटांगण घालायला मागे पुढे बघणार नाही.
गैरसमज.